सध्या मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा मस्त येत आहेत, तर आज आपण तुरीच्या सोल्यांचा सोले भात कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला मसाला बनवण्यासाठी थोडंसं साहित्य भाजून घेऊ. 1 टेबलस्पून धने, 2-3 लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून जिरं टाकून लो फ्लेमवरती थोडंसं भाजून घेऊ. मसाल्याचा खूप मस्त सुगंध येतोय. गॅसचा फ्लेम बंद करून काढून थंड करून घेऊ. थंड करून घेतलेला मसाला बारीक करून घेऊ. हा मसाला बारीक चाळणीने चाळून घेऊ. पुलावमध्ये जाडजाड मसाला टाकला तर तो छान लागत नाही, त्यामुळे असं बारीक चाळून घ्यायचा आहे. हा राहिलेला जाडजाड मसाला आपण कुठलाही मसाला बनवताना वापरू शकतो. असा एकदम बारीक मसाला सोले भातमध्ये वापरायचा आहे. आता ग्रीन मसाला करून घेऊ. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच अद्रक सालं काढून तुकडे करून घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. आवडीप्रमाणे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून बारीक करून घेऊ. मस्त ग्रीन मसाला तयार झालेला आहे. अशा तुरीच्या शेंगा असतात. शेंगा सोलून 1 कप सोले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता सोले भात बनवायला चालू करूया. कुकर गरम झालेला आहे. यामध्ये 4 टेबलस्पून तेल, मोहरी आणि जिरं टाकून घेऊ. अर्धा कप कांदा लांब लांब पातळ चिरून घेतलेला आहे, तो टाकून परतवून घेऊ. कांदा थोडा होत आलेला आहे. यामध्ये ग्रीन मसाला टाकून लो फ्लेमवरती थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा जाईल. आता यामध्ये तुरीचे सोले टाकून थोडंसं परतवून घेऊ. यावर झाकण ठेवून 2 मिनिट सोले वाफवून घ्यायचे आहेत. मी अगोदर तुरीच्या सोल्यांची आमटी आणि वड्याची रेसिपी केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेऊ. कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे सोले छान नरम होतील. तांदूळासोबत तुरीचे सोले टाकले तर ते तेवढे नरम होत नाही, त्यामुळे असं नरम करून घ्यायचे आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅसचा फ्लेम बंद करून कुकर थंड करून घेऊ. तोपर्यंत भात बनवण्यासाठी तांदूळ धुवून घेऊ. 1 कप कोलम तांदूळ निवडून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता.
तांदूळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कुकरची पूर्ण वाफ गेलेली आहे. कुकरचं झाकण काढून घेऊ. तुरीचे सोले मस्त नरम शिजलेले आहेत. गॅसचा फ्लेम चालू करून यामध्ये तांदूळ टाकून घेऊ. हाय फ्लेमवरती एखाद मिनिट तांदूळ परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण बनवलेला मसाला आणि अर्धा टीस्पून हळद टाकून मिक्स करून घेऊ. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं, म्हणजेच 2 कप पाणी टाकून घ्यायचं आहे किंवा तुमच्या तांदूळाला जेवढं पाणी लागतं त्याप्रमाणे यामध्ये पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घेऊ. गॅसचा फ्लेम लो करून कुकरचं झाकण लावून घेऊ. हाय फ्लेमवरती कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम बंद करून कुकर थंड करून घ्यायचं, म्हणजे या वाफेवरतीच तांदूळ छान नरम होतील. कुकरमधली पूर्ण वाफ गेलेली आहे. कुकरचं झाकण काढून घेऊ. सोले भाताचा खूप मस्त सुगंध येतोय. तांदूळ नरम शिजलेले आहेत. यावरती थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं, म्हणजे सोले भात अजूनच टेस्टी आणि पौष्टिक होईल. तुम्ही अशा पद्धतीने तुरीच्या सोल्यांचा सोले भात नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.